सेवा फाउंडेशन आयोजित पातळगंगा नदी कृतज्ञता व पूजन उत्साहात खोपोली शहरातून वाहणारी पातळगंगा नदी जिच्यामुळे नागरिकांच्या पाण्याची सोय झाली आहे संपूर्ण तालुक्यात इंडस्ट्रीचे जाळे पसरले आहे त्यांचा विकास झाला आहे या नदीमुळे नागरी जीवन सुखकर होत आहे विकास होत आहे मातृतुल्य असणाऱ्या या मातेची योग्य ती काळजी जनतेने घ्यायला हवी म्हणूनच पाताळगंगा नदीचे ऋण मानून भविष्यात मिळालेल्या या निसर्गाच्या वरदानाचे चांगले प्रकारे जतन कसे करता येईल या संदर्भात जागरूकता करण्याचा प्रयत्न सहजसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू असून गुरुवार दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी खोपोली येथील शिळगाव डीपी रोडजवळील नदी येथे संपन्न झाला आहे यावेळी नदीकाठावर दिवे लावून नदीप्रति संकल्प करण्यात आला या प्रसंगी पत्रकार किशोर साळुंखे यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला केपी न्यूजकरिता खालापूर प्रतिनिधी सुधीर माने यांची रिपोर्ट Subscribe now and press the bell icon. Never miss an update.